नमस्कार मित्रांनो, एन के ऑनलाईन क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, बारावी राज्यशास्त्र या विषयाची प्रथम सराव परीक्षेची प्रश्नपत्रिका ह्या ठिकाणी आपण पाहत आहोत. विद्यार्थ्यांना सराव करण्यासाठी एक नमुना प्रश्नपत्रिका उपलब्ध व्हावी या हेतूने आपण ही प्रश्नपत्रिका अभ्यासणार आहोत. बोर्डाच्या सर्व नियमांचं पालन करून ही प्रश्नपत्रिका तयार केलेली आहे की नाही हे आपल्याला सांगता येणार नाही. एक प्रश्नपत्रिका आहे ती तुम्हाला सरावासाठी म्हणून उपलब्ध व्हावी या हेतूने फक्त तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत. चला तर मग पाहूयात कशा पद्धतीचे क्वेश्चन यामध्ये आहेत आणि हे क्वेश्चन जर आपल्याला बोर्डाच्या परीक्षेला आले तर सोडवता येऊ शकतील का याचाही तुम्हाला अंदाज घेता येईल. मित्रांनो पहा, बारावी कला शाखेसाठी ऐंशी गुणांची तीन तास वेळ असलेली तीन पेजेसची ही प्रश्नपत्रिका. सुरुवातीला काही सूचना दिलेल्या आहेत. सूचना वाचणं महत्त्वाचं काम आहे, कारण बरेचसे विद्यार्थी हे सूचना वाचण्याचं कामच करत नाही, फक्त उत्तरं येतील तशी लिहिण्याचं काम करतात. एवढं सगळं करणं म्हणजे तुमचं चांगला अभ्यास आहे आणि चांगले मार्क पडतील असा त्याचा हे अर्थ नसतो. सूचना आणि प्रत्येक गोष्ट तुमची ह्या ठिकाणी प्रॉपर परफेक्ट असली पाहिजे. तुम्ही सूचना वाचत नाही आहे, पण मी ते वाचण्याचं काम करतोय आणि तुम्हाला वाचून सांगतोय. पहा, सूचना दिलेल्या आहेत. पहिली सूचना आहे, सर्व प्रश्न सोडवणे आवश्यक आहे. ही सूचना तुम्ही नाही वाचली तरी काही हरकत नाही, जेवढे सांगितले तेवढेच सोडवा, सगळे सोडवण्याची काही आवश्यकता नाही. दोन, उजव्या बाजूचे अंक पूर्ण गुण दर्शवत आहेत. ते गुणांचंही आपल्याला काही फारसं घेणं देणं नाही आहे. जेवढे आपण चांगल्या पद्धतीने उत्तर लिहू तेवढे गुण मिळणारच आहे. राहिला प्रश्न तिसऱ्या सूचनेचा, हा मात्र महत्त्वाचा पार्ट आहे. प्रत्येक प्रश्नांची सुरुवात नवीन पानावरती करावी ही महत्त्वाची गोष्ट आहे, कारण बरेचसे विद्यार्थी कुठंही कशाही पद्धतीची उत्तरं लिहितात आणि प्रश्नपत्रिका सोडवतात. अगदी चुकीची मेथड आहे तुमची. त्याला एक लिमिटेशन, एक मेथड, एक स्वरूप असतं आणि आत्ता तर तुम्ही बारावी बोर्डाची परीक्षा देणार आहात, त्यामुळे याला खूप महत्त्वाचं घटक मानला जातो की तुम्ही प्रॉपर चांगल्या पद्धतीने उत्तर लिहितात की नाही. जर तुमचं उत्तर लिहिण्याची मेथडच अशी असेल की तुम्हाला काही त्याच्याशी घेणं देणंच नाही आहे, बोर्डाची प्रश्नपत्रिका असून प्र उत्तरपत्रिका असून तुम्ही त्याच त्याला सिरियस घेत नसाल तर पेपर चेक करणाऱ्यालाही समजणार आहे की तुम्ही सिरियस नाही आहेत, तुम्ही काही हुशार विद्यार्थी दिसत नाही आहेत. मग तुमची प्रश्नपत्रिका ही त्याच पद्धतीने चेक केली जात असते.
म्हणून या गोष्टींचा विचार आधी करायचा आहे. चला प्रश्नपत्रिका पाहूयात कशा पद्धतीची आहे. प्रश्न पहिला, अ कंसातील योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. पाच मार्कासाठी पाच प्रश्न असलेले पहिला उपप्रश्न आहे. सार्क संघटनेची स्थापना टिंबटिंब साली झाली. दुसरा प्रश्न होता, तंत्रज्ञानातील सर्वात महत्त्वाची क्रांती ही टिंबटिंब क्रांती होती. तिसरा आहे, पर्यावरण म्हणजे आपल्या अवतीभोवती असणारे टिंबटिंब होय. चौथा प्रश्न आहे, समाजात भीती निर्माण करण्यासाठी हिंसाचाराचा केलेला वापर म्हणजे टिंबटिंब होय. आणि पाचवा आहे, एकोणीसशे नव्याण्णवमध्ये भारत आणि पाकिस्तानमध्ये टिंबटिंब करार करण्यात आला. अशा पद्धतीचे पहिले पाच प्रश्न देण्यात आले होते. यानंतर ब उपप्रश्न आहे, खालील प्रत्येक गटातील चुकीची जोडी दुरुस्त करून पुन्हा लिहा. पहिल्या गटात दिलेला आहे कॅटेलोनिया, कोसोवो, चेचन्या आणि दुसऱ्या गटात दिलेला आहे त्याच्या जोडील संदर्भात स्पेन, सर्बिया, कॅनडा. यानंतर दुसरी जोडी होती नियोजन आयोग, पंचवार्षिक योजना, जमीन सुधारणा व जलसिंचन, कृषी उत्पादन वाढ आणि तिसरं होतं पंचायत राज, सत्तेचे केंद्रीकरण. यामध्ये चुकीची जोडी दुरुस्त करून लिहायची. तिसरी जोडींचा गट दिलेला होता राष्ट्रीय महिला आयोग, महिलांच्या तक्रारीचे निवाकर निवारण, राष्ट्रीय मानवाधिकार आयोग, नागरिकांच्या मानवी हक्कांचे संरक्षण आणि राष्ट्रीय अनुसूचित जाती आयोग, अनुसूचित जाती जमातींच्या हक्कांसाठी. यानंतर क उपप्रश्न आहे चार मार्कासाठी असलेला, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय किंवा कारण निवडून विधाने पूर्ण करा. साम्यवादी बाजारपेठी अर्थव्यवस्था ही संकल्पना या देशांसंदर्भात वापरली जाते. तीन पर्याय दिलेत, अमेरिका, रशिया, चीन. दुसरा प्रश्न आहे, सामाजिक आणि आर्थिकदृष्ट्या मागासवर्गीयांच्या कल्याणावर भर देणारा आयोग, राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोग, राष्ट्रीय मागासवर्गीय आयोग आणि तिसरा आहे राष्ट्रीय अल्पसंख्याक आयोग. तिसरा प्रश्न आहे, भारतात सर्वप्रथम एकोणीसशे अडुसष्ट सदुसष्टमध्ये भारतातील सरंजामशाही पद्धतीचा विरोध करण्यासाठी आंदोलन करण्यात आले. अ पश्चिम बंगाल, ब आसाम, क मणिपूर. यानंतर चौथा प्रश्न, भारत आणि पाकिस्तान यांचे तणावाचे संबंध आहेत कारण पंजाबबाबत वाद, काश्मीरबाबत वाद, सिक्कीमबाबत वाद. आणि ड आहे, दिलेल्या विधानांपैकी समर्पक संकल्पना लिहा. एक, जागतिक घडामोडींवर प्रभाव टाकण्याची व स्वतःचे हित साधण्याची क्षमता तसेच आंतरराष्ट्रीय राजकारणात महत्त्वाचे स्थान असलेले राज्य. दोन, ज्या वातावरणामध्ये माणूस, प्राणी आणि वनस्पती राहतात. तीन, लोकांचा राज्याच्या निर्णय प्रक्रियेतील सहभाग. आणि चार, जागतिक घडामोडींचे स्वतंत्र आकलन व लष्करी करारांचा भाग होण्यास नकार. ई आहे गटात न बसणारा शब्द ओळखून लिहा. चार मार्कासाठीचा क्वेश्चन. पहिला गट दिलाय कॉपीराईट, ट्रेडमार्क, पेटंट, खनिज तेल. दोन, हवामान बदल, साक्षरता, प्रदूषण, जंगलतोड. तीन, भारत, ब्राझील, रशिया, अमेरिका. आणि चार, दहशतवाद, नक्षलवाद, राष्ट्रवाद, उग्रवाद. यानंतर प्रश्न दुसरा अ, खालील संकल्पना चित्र पूर्ण करा. चार मार्कासाठी सार्क सदस्य देश किंवा राष्ट्र. ब मध्ये दिले खालील नकाशाचे निरीक्षण करून पुढील प्रश्नांची उत्तरे लिहा. यामध्ये चार प्रश्न विचारलेले आहेत. प्रश्न पाहूयात. युरोपियन युनियनचे सदस्य असलेल्या परंतु शेंगाय सदस्य नसलेल्या कोणत्याही दोन देशांची नावे लिहा. दोन, युरोपियन युनियनचे सदस्य नसलेल्या परंतु शेंगाय सदस्य असलेल्या एका देशाचे नाव लिहा. आणि तिसरं आहे शेंगान आणि युरोपियन युनियनचे सदस्य असलेल्या कोणत्याही दोन देशांची नावे लिहा. यानंतर आहे प्रश्न तिसरा, खालील विधाने बरोबर की चुकते सकारण लिहा. कोणतेही पाच. यामध्ये पहिला आहे आश्रित करार युरोपच्या संरक्षणासाठी करण्यात आला. दोन, जागतिकीकरणाने बाजारपेठी अर्थव्यवस्था ही संकल्पना जाणली. तीन, राष्ट्रीय बाल हक्क आयोगाची स्थापना स्त्रियांच्या हक्क संरक्षणासाठी करण्यात आली. चार, राष्ट्रीय एकात्मता प्रस्थापित करण्यासाठी आणि समाज परिवर्तनासाठी लोकशाही आवश्यक आहे. पाच, राजकीय कार्यकारी प्रमुखांविरोधात लोकायुक्त चौकशी करू शकतात. सहा, तंत्रज्ञानातील सर्वात महत्त्वाची क्रांती ही इंटरनेटची क्रांती होय. आणि सात, म्यानमार हा भारताचा पारंपरिक मित्र आहे. प्रश्न चौथा, खालील विधानांशी सहसंबंध स्पष्ट करा. कोणतेही तीन. नऊ मार्कसाठीचा प्रश्न आहे. एक, जागतिकीकरण आणि संस्कृती. दोन, राष्ट्रीय एकात्मता आणि प्रादेशिक अस्मिता. तीन, सुशासन आणि ई प्रशासन. चार, भारत आणि हिंदी महासागर. पाच, गरीब आणि गरिबी आणि विकास. त्यानंतर आहे पाचवा प्रश्न आहे, खालील विषयावर तुमचे मत वीस ते तीस शब्दात मांडा. कोणतेही तीन. बारा मार्काचा प्रश्न आहे. पहिला, शांतता, स्थैर्य यांची राष्ट्राच्या प्रगतीसाठी गरज असते. दोन, मानवतावादी हस्तक्षेप. तीन, सहभागी राज्य समाजासाठी हितकारक आहे. चार, ई प्रशासनामुळे प्रशासन व जनता जवळ आलेली आहे. आणि पाच, भारत पाकिस्तान सहसंबंध.
प्रश्न सहावा, खालील प्रश्नांची उत्तरे ऐंशी ते शंभर शब्दात लिहा. कोणतेही दोन दहा मार्काचा प्रश्न. युरोपियन संघाची माहिती लिहा. राष्ट्रीय एकात्मतेची संरचनात्मक वैशिष्ट्ये लिहा. भारत चीन सहसंबंधावरती थोडक्यात माहिती लिहा. आणि चार, जागतिकीकरणाचा सामाजिक सांस्कृतिक घटकांवरती काय परिणाम झाला आहे. प्रश्न सहावा, खालीलपैकी कोणत्याही एका प्रश्नाचे उत्तर दिलेल्या मुद्द्यांच्या आधारे सुमारे एकशे पन्नास ते दोनशे शब्दात स्पष्ट करा. पहिला प्रश्न आहे, सुशासनाची मूल्य खालील मुद्द्यांच्या आधारे स्पष्ट करा. सहभागात्मक, ब कायद्याचे राज्य, पारदर्शकता आणि उत्तरदायित्व. दुसरा प्रश्न आहे, भारतातील महिलांची स्थिती खालील मुद्द्यांच्या आधारे स्पष्ट करा. आर्थिक असमानता, तस्करी व शोषण, साक्षरतेचे प्रमाण, राजकीय प्रतिनिधित्व. अशा पद्धतीने मित्रांनो ही होती बारावी सराव प्रश्नपत्रिका. या प्रश्नपत्रिकेतील प्रश्नांची एकदा माहिती व्यवस्थित समजून घ्या. अशी जर प्रश्नपत्रिका असेल तर तुम्ही कशी सोडू शकला असतात, या प्रश्नपत्रिकेचे उत्तरं देखील सोडून पहा, आपल्या शिक्षकांकडून चेक करून घ्या. प्रश्नांच्या उत्तरामध्ये काही कमतरता असेल तर ती समजून घ्या. कुठले मुद्दे अजून कुठल्या गोष्टी त्यामध्ये येणं गरजेचे आहे हेही समजून घ्या, जेणेकरून आपल्याला त्यामध्ये बदल करता येऊ शकतात आणि परीक्षेच्या वेळेस त्यांचा उपयोग करता येऊ शकतो. चला तर मित्रांनो, मग आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूया. भेटूया आपल्या पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीने इतर विषयांच्या प्रश्नपत्रिकांच्या माहितीसोबत. तोपर्यंत नमस्कार.